चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. खास मराठीतून पेपर होणार आहे यावर्षीचा अग्निवीर जीडीचा, त्याचबरोबर टेक्निकल नर्सिंग सर्व आर्मी चा पेपर जो मराठीत होणार आहे. आणि आपण अग्निवीरचा जो बावीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकेचा मॅथ आणि रिझनिंगचा शिफ्ट वाईज एकूण आतापर्यंत झाले दोन हजार चोवीस मध्ये सगळ्या शिफ्टचं मी प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, ती पण मराठीत, आणि त्याचबरोबर दोन हजार तेवीस ती पण मराठीत तयार केलेली आहे. व्हिडिओ मागं व्हिडिओ तुमचे येत राहतील मित्रांनो, नक्की तुमचा फायदा होईल. आणि हो, तुम्ही जर आपल्या या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण तेरा भाषेत पेपर होणार आहे. आपल्याला निवडायची मराठी भाषा आणि सोप्या आणि सरळ भाषेत सांगतो, शिफ्ट वाईज पेपर सोल्युशन आणि माध्यम मराठीतून राहणार आहे. आणि चला मित्रांनो, जास्त वेळ न घालता आपण चालू विषयाला सुरुवात करू. बघा, मॅथचे पंधरा क्वेश्चन असते जीडीला, ध्यानात घ्या. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न हा, जर सत्तर लिटर मिश्रणात तीस टक्के पाणी असेल तर त्यामध्ये दुधाचे प्रमाण किती असेल असा प्रश्न आपल्याला केला तर काय करायचा, सत्तर लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर या सत्तर ते तीस टक्के म्हणजे तीस टक्के, आता तीस टक्के म्हणल्याच्या टक्क्याच्या खाली नेहमी सगळ्या गोष्टी सांगून देतो, टक्क्याच्या खाली नेहमी काय असणार आहे, शंभर असणार आहे. शून्य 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 कटलं, सात्रिक एकवीस. आता एकवीस लिटर पा, सत्तर लिटर मिश्रणात तीस टक्के पाणी आहे म्हणजे एकवीस लिटर काय असणार आहे, पाणी असणार आहे, ध्यानात घ्या. मग आता एकवीस लिटर म्हणजे पहिले किती होतं त्यांच्याकडे मिश्रण, तर सत्तर टक्के होते, किती होतं, सॉरी सत्तर लिटर होतं. सत्तर मधून जर एकवीस काढलं तुम्ही तर एकोणपन्नास लिटर जो आहे तो काय असणार आहे तुमचा दुधामध्ये प्रमाण किती असणार आहे, तर एकोणपन्नास लिटर दुधामध्ये प्रमाण असणार आहे. चला समोरचा प्रश्न पहा, कोणत्या संख्येला दहाने भाग भाग जातो, पर्याय पाहायचा प्रश्न विचारलेला आहे. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सी फर्स्टला विचारलेला प्रश्न आहे आणि सगळे तेच घेणार आहोत. जीकेचं पण चालू करणार आहे आपण सिरीज, पण ही सिरीज शेवटपर्यंत आपण नेणार आहोत. तर नक्की मित्र हो, आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, नक्की तुमचा फायदा होईल आणि ते बी मोफत तुम्हाला लाईव्ह सेक्शन मध्ये पण भेटणार आहे. पहा, कोणत्या संख्येला दहाने भाग जातो, पहा डायरेक्ट दहा, ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य असेल तर आरामशीर त्याला भाग जातो, म्हणजेच ये, तर तुम्ही डायरेक्ट तोंडी उत्तर मारू शकता याचा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. नंतरचा प्रश्न, जर तुम्ही सत्तावीस छेद एकवीस हा सर्वात सोपा पूर्णांक अडवला तर तुम्हाला काय मिळेल, तर बाबा तुम्हाला सोडवताना कसं सोडवता येईल, तर याला संक्षिप्त करायचं, काय करायचं, संक्षिप्त.
संक्षिप्त जर तुम्ही व्यवस्थित केलं तर लिहिताना सत्तावीस छेदाला एकवीस असा लिहायचा आणि संक्षिप्त अंशाला ज्या संख्येनं भाग दिला छेदाला त्या संख्येनं भाग द्यायचं, म्हणजे तीन नम सत्तावीस, तीन साता एकवीस, म्हणजे नऊ छेदाला सात पर्यायामध्ये पाहायचा, म्हणजे ते तुमचा असणार आहे उत्तर. चला समोरचा प्रश्न पहा, कोणती संख्या आहे जी तिप्पट केली आणि एकने वाढवली की दहा होते, तर ती संख्या आपल्याला शोधायची. म्हणजेच दहा होण्यासाठी मग ती संख्या आपल्याला माहिती नाही, मग ती संख्या आपण धरली एक्स आणि या संख्येची तिप्पट आणि ज्यामध्ये एक मिळवलं त्यावेळेस दहा मिळते, म्हणजेच तीन एक्स अधिक एक बराबर दहा. मला सांगा हे अधिक मध्ये आहे, इकडे काय होणार वजा होणार. तीन एक्स बराबर दहा वजा एक, तीन एक्स बराबर नऊ. आता हे गुणाकारात आहे, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे एक्स बराबर किती असणार आहे तुमचं उत्तर तीन. म्हणजेच तुम्ही आता कधी कधी काय होतं, तुम्ही पर्याय पद्धतीने बी सोडू शकता, अशातला काही भाग नाही की तुम्ही सोडवताना कसं सोडवायचं. मग आपल्याला उत्तर दहा आलं पाहिजे, मग कोणतं म्हणजे तीन, तीनची तीन पट केली, तीन त्रिक किती रे नऊ, आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा, म्हणजे एक मिळवला तर म्हणजे किती होणार दहा. याचा अर्थ आपण पर्याय उचललेला बरोबर असेल, असाही तुम्ही सोडवू शकता. समजून राहिलं तुम्हाला? चला समोरचा प्रश्न, नऊशे साठ रुपयांना एखादी वस्तू विकून वीस टक्के नफा मिळत असेल तर त्या वस्तूची किंमत किती असेल? पहा सोप्या आणि सरळ भाषेत सांगतो, म्हणजे ही ज्या वेळेस विकली त्यावेळेस एकशे वीस नफा मिळाला तर त्या वस्तूची किंमत किती असेल, म्हणजे खरेदी किंमत आपण म्हणतो ना. मग त्यावेळेस नऊशे साठ रुपयाला विकली त्यावेळेस काय झाला एकशे वीस रुपये, तर शंभर बरोबर किती, म्हणजे याचा करायचा तिरपा गुणाकार, डायरेक्ट मार्क जात नाही तुमचा. नऊशे साठ गुणिला शंभर छेदाला एकशे वीस, शून्य शून्य कटले, बारा एक बारा, बारा आठ शहाण्णव, शंभर गुणिला आठ बराबर किती आठशे. आणि पर्याय पाहायचा खरेदी किंमत किंवा वस्तूची मूळ किंमत आठशे रुपये आहे का, तेच उत्तर तुमचं असणार आहे. चला समोरचा प्रश्न, आयताचे क्षेत्रफळ चौऱ्याऐंशी वर्ग सेमी आहे आणि त्याची लांबी बारा सेमी आहे, तर त्याची रुंदी शोधायची आपल्याला. पण ज्यावेळेस तुम्हाला आयताचे क्षेत्रफळ, पहा लक्षात घ्या, दोन गोष्टी याच्यात सांगून देतो. आयताची परिमिती विचारल्या जातं म्हणून सांगून देतो. आयताची परिमिती दोन कंसात लांबी अधिक रुंदी. पण आता काय सांगितलं, आयताचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बराबर लांबी गुणिला रुंदी. आता याच्यामध्ये क्षेत्रफळ दिलेलं आहे, मग क्षेत्रफळ किती आहे दादा? किंमत टाकून द्यायची क्षेत्रफळ ठिकाणी चौऱ्याऐंशी बराबर त्याच्यामध्ये लांबी बारा गुणिला रुंदी माहिती नाही म्हणून एक्स मानली, ज्याच्यासोबत एक्स गुणाकारात आहे ते कुठं असणार आहे भागाकारात, म्हणजेच चौऱ्याऐंशी छेदाला बारा, बारा एक बारा, बारा साती चौऱ्याऐंशी, जे एक्स आहे ते सात मानलं म्हणजे काय रुंदी काय असणार आहे तुमची सात सेंटीमीटर असणार आहे, बरोबर आहे. चला समोरचा प्रश्न, पंचेचाळीस पन्नास नव्वद मधील सर्वोच्च सामान्य घटक म्हणजे एच सी एफ, म्हणजे तुम्हाला मसावी काढायचं सांगितलेलं आहे. काय काढायचं सांगितले आहे? मसावी. मग मसावी काढत असताना सर्वात मोठी संख्या ज्या संख्येनं भाग जातो ती संख्या आणि दिलेल्या सर्व संख्येला कोणत्या तरी एका संख्येनं भाग जायला पाहिजेत, त्यावेळेस मसावी तयार होते. जर दिलेली संख्या त्या संख्येला कोणत्या तरी एका संख्येनं भाग जर जात नसेल त्याचा मसावी आपल्याला एक मानायचा असतो. म्हणजे आता आपण लिहिलं पंचेचाळीस पन्नास नव्वद, चला पाचच्या पटीत चालल्या जाऊ सुरुवातीला. चला पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, त्याच्यानंतर पाच एक पाच उरले चार, पाच आठ चाळीस. आता संक्षिप्त याला नऊला जातो, याला नऊला जातो, पण इथं जातो का नाही जात, म्हणजे मसावीची आठ संपली, म्हणजे तुमचा मसावी काय असणार आहे पाच, म्हणजे मसावी किती असणार आहे तुमचा पाच, म्हणून हे पर्याय तुमचा बरोबर असणार आहे. पहा ध्यानात घ्या दादा, हेच प्रश्न सोपे सोपे असणार आहे आणि तुम्ही म्हणसाल ना स्टेप बाय सगळ्या शिफ्टच्या प्रश्नपत्रिका मी सोल्युशन देणार आहे मराठीतून आणि स्टेप बाय स्टेप संख्या प्रणालीपासून तर सगळ्या भूमितीपर्यंत प्रत्येक टॉपिकवरचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे, ते पण पाहून घेसाल, म्हणजे सगळ्या गोष्टीचे कन्सेप्ट क्लिअर होतील. कारण मॅथ अशी एक गोष्ट आहे, गणित असा एक विषय आहे, तो तुम्हाला निकाल काढून देतो, ध्यानात घ्यायचा. पहा सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती हे विचारलेले प्रश्न आहे. तुम्ही म्हणसाल की बा एवढं सोपं असं एवढं सोपं असतं, ध्यानात घ्या, कन्फ्युज होतो म्हणून हे विचारलेले प्रश्न आहे. तुम्ही तपासून पहा, कोणी जर फर्स्ट शिफ्ट दिला असेल मागच्या परीक्षेला तर त्याला वाटत की हेच प्रश्न होते बाबा, म्हणून त्या हिशोबाने आपण प्रश्न घेतलेले आहे. माझ्याकडे सर्व संच आहे दोन हजार एकोणावीस ते आतापर्यंत सगळ्या शिफ्टचे पेपर आहे माझ्याकडे. बघा पहा तीन अंकी सर्वात लहान संख्या शोधायची, पहा हे सर्वात मोठ्या संख्या आहे, मग तीन अंकी ही शंभर तुमचं काय असणार आहे डायरेक्ट तोंडी उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न, पाच लोकांनी एखादे काम दहा दिवसात पूर्ण केले तर तेच काम पूर्ण करण्यासाठी एका व्यक्तीला किती दिवस लागतील असा प्रश्न आपल्याला केलं. ज्यावेळेस पाच लोक होते त्यांना दहा दिवस लागते, हे लोक हे कोण लोक आणि हे दिवस. आता ध्यानात घ्या, जर एका व्यक्तीला किती दिवस लागतील, एका व्यक्तीला किती दिवस लागतील मला सांगा. पाचला जर दहा लागून राहिले, एकला निवार खरं सांगतो पा, पाचला दहा एकला किती, मग सरळ सरळ समचलनात याचा गुणाकार करायचा, म्हणजे पाच गुणिला दहा बराबर ज्याच्यासोबत एक साईड छेद आला म्हणजेच पन्नास दिवस लागणार आहे. किती दिवस? पन्नास दिवस त्यांना लागणार आहे. मग एका व्यक्तीला पन्नास दिवस लागू शकतो कामाचा. पहा लक्षात घ्या, ही पन्नास आहे नाहीतर सांगसाल. पहा चला समोरचा प्रश्न, अकरा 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 या संख्येची सरासरी किती आहे? अकरा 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 या संख्येची सरासरी किती आहे? मग बाबो अकरा अधिक अकरा अधिक अकरा अधिक अकरा छेदाला एक दोन तीन चार म्हणजे चार संख्या ठेवून दिल्या. आता का सर्व संख्याची बेरीज, सर्व संख्याची बेरीज छेदाला एकूण संख्या बराबर आपल्याला भेटती सरासरी. ध्यानात घ्यायचं, आपल्याला काय भेटती सरासरी. म्हणून सर्वांची अकरा अकरा बावीस बावीस अकरा तेहतीस आणि अकरा चौवेचाळीस म्हणजे चौवेचाळीस छेदाला चार, चार एक चार, चार एक चार, चार एक चार म्हणजेच अकरा तुमची काय असणार आहे? सरासरी असणार आहे. म्हणून तुमचं उत्तर काय असणार आहे? अकरा असणार आहे. पहा नंतरचा प्रश्न, जर ए आणि बी यामधील वयाचे गुणोत्तर एक यास तीन असेल आणि बी चे वय पंधरा वर्ष असेल तर ए चे वय किती असेल? पहा लक्ष द्या मित्रांनो, तुम्हाला जर पीडीएफ लागत असेल तर मी तुम्हाला माझा नंबर देतो, त्याच्यावर मला हाय पाठवा. आणि हो शिफ्ट तारीख, कारण की भरपूर प्रश्नपत्रिका पडणार आहे, सोल्युशन होणार आहे, मग कोणती सेंड करायची ते मला सांगा. शिफ्ट त्याचबरोबर तारीख कोणती टाकायची ते मला नक्की कमेंट्स करून सांगायचं व्हॉट्सअपला, कारण याच्यामध्ये मी टाकेल नाही. ए आणि बी याच्या वयाचे गुणोत्तर एक यास तीन असेल, त्याचबरोबर बी चे वय पंधरा वर्ष असेल तर ए चे वय किती मला सांगा. हे ए आणि बी यांचं वयाचं गुणोत्तर एक यास तीन आहे, तर याच्यामध्ये बी चं वय दिलेलं आहे पंधरा वर्ष. कोणाचं वय? बी चं वर्ष. मग जनरल वर्ष करण्यासाठी या तीनला या पंधराला भागून द्यायचा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा ही जनरल किंमत आली. मग आता तीन पाची पंधरा, मग एच विचारलं, मग एक गुणिला पाच बराबर पाच वर्षाचं असेल ए, एच वय असेल पाच वर्ष. समजून राहिलं तुम्हाला? चला व्यवस्थित चालू आहे का दादा?
ओके, चला दोन हजार पाचशे रुपयावर तीन वर्षासाठी पाच टक्के वार्षिक व्याज दराने साधे व्याज किती आहे असा प्रश्न आपल्याला केला. म्हणजे दोन हजार पाचशे दोन हजार पाचशे वर तीन वर्षासाठी पाच टक्के दर छेदाला शंभर हे सरळ व्याजाचं सूत्र आहे. सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर छेदाला शंभर, त्यावेळेस आपल्याला भेटतो सरळ व्याज. ध्यानात घ्यायचं, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस पाच हातच्याले दोन, पाचा साता पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर तुमचं असणार आहे साधारण व्याज. तीनशे पंच्याहत्तर तुमचं उत्तर आहे का पर्याय चेक करून घ्यायचा आणि समोरच्या प्रश्नावर चलायचा. पहा पाच छेद सात वजा तीन छेद सात अधिक एक छेद चौदा या अभिव्यक्तीला बॉडमसचे नियम लागू केल्याने काय परिणाम होतो असा प्रश्न तुम्हाला अग्निवीरला बावीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये विचारलेला आहे. पहा लक्ष द्या, म्हणजेच आता पहा पाच म्हणजे याचा लसावी काढून घ्यायचा, छेदाचा, छेदाचा नेहमी सांगतो, छेदाचा लसावी काढून घ्यायचा. सातच्या पटीत आहे म्हणजे सर्वात मोठी संख्या म्हणजे लसावी चौदा असणार आहे. याला चौदा होण्यासाठी दोन न गुणा, याला दोन न गुणा, तर अंशालाही दोन न गुणा आणि अंशालाही दोन न गुणा, याला एक न गुणा तर याला एक न गुणा. पहा पाच दोन्ही दहा वजा तीन दोन्ही सहा अधिक एक. पहा दहातून सहा गेले किती चार, चार अधिक पहा दहा चार म्हणजेच इथं चार, चार अधिक एक बराबर पाच, पाच छेदाला किती चौदा, म्हणजे पाच छेद चौदा तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. पाच छेद चौदा पर्यायामध्ये पहा आहे का. चला समोरचा प्रश्न आहे. चला दोन हजार पाचशे चे दहा टक्के किती आहे. पहा किती सोपा प्रश्न विचारलेला आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ला. पहा फर्स्ट शिफ्टचा प्रश्न आहे. दोन हजार पाचशे चे म्हणजे चे चा अर्थ होतो गुणाकार, गुणिला दहा छेदाला शंभर, शून्य शून्य कटलं, शून्य शून्य कटलं, पंचवीस गुणिला दहा म्हणजेच दादो दोनशे पन्नास हा तुमची काय असणार आहे त्याची किंमत असणार आहे. पर्याय आहे का दोनशे पन्नास समजून राहिलं. चला समोरचा प्रश्न पहा. यदि आता पहा हे विचारलेला प्रश्न हे थोडंसं एडिट करणार म्हणलं वेळ जातो, त्याच्यासाठी म्हणलं जसाच तसा घेऊन टाकू, क्रॉप केला आणि तुमच्यासाठी आणलं मी. पहा यदि एक्स अधिक एक छेद एक्स बराबर चार दिलेला असेल तर त्याचबरोबर एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बराबर ची किंमत किती असेल असा प्रश्न दिलेला आहे. पहा, यदि एक्स अधिक एक बटा एक्स बराबर चार दिया गया है, एक्स का वर्ग अधिक एक बटा एक्स का वर्ग स्क्वेअर बराबर का मान क्या है, असा प्रश्न तुम्हाला दिसला. दोन्ही ठिकाणी अधिक अधिक आहे, ध्यानात घ्या, सोपी ट्रिक देतो सर्वात. दोन्ही ठिकाणी आणि वर्ग आहे तर चार जसंच्या तसं लिहून घ्यायचं, चार लिहून घ्यायचं. नेहमी लक्षात घ्यायचो मी एन चा वर्ग वजा दोन, नेहमी असा एक फॉर्म्युला तुमच्या ध्यानात ठेवा. जर मार्क गेला तुमचा तर माहिती ना असा प्रश्न दिसला आणि हा फॉर्म्युला लक्षात ठेवला याची किंमत असणार आहे एन, म्हणजेच एन चा वर्ग वजा दोन. नेहमी एन चा वर्ग वर्ग वजा दोन, चार चा वर्ग म्हणजे सोळा वजा दोन बराबर पर्याय पाहायचा चौदा आहे का, पहा चौदा आहे का, आहे, म्हणजे सी, म्हणजे पर्याय सी तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. समजून राहिलं. पहा आता रिजनिंगचा प्रश्न आहे. पहा आर्मी जीडीला काय होतं, पंधरा प्रश्न मॅचिंग, पाच रिजनिंगचे आहे, रिजनिंग पण विचारलेलीच आहे. त्याच्यामध्ये पहा पहिला प्रश्न हा आहे, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा प्रश्न दिला. सात, एकवीस, पस्तीस, त्रेसष्ट आणि हे मला कमेंट्स करून तुम्ही सांगसाल याचा उत्तर. मला बघू द्या तुम्हाला किती पट येतं. याचा पहा रिजनिंग एक नंबरचा उत्तर तुम्ही मला सांगायचा कमेंट्स करून, याचं उत्तर काय असणार आहे. सोपा आहे पण कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय असणार आहे. चला नंतरचा प्रश्न, पुढील मालिकेत पुढील अक्षर कोणते असेल असा प्रश्न. आता आपल्याला काय होतं, एबीसीडी काढावं लागणार आहे. म्हणजे सोपा, कधी कधी असं बी काढायचं तसं काढायचं, मग शिकू देतो. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आता मला सांगा झेड म्हणजे वापस आलं एक्स, झेड इथं आलं एक्स म्हणजे मायनस एक आलो आपण. एक्स नंतर यू, यू म्हणजे मायनस इथं दोन आलो, मायनस दोन आलो यू. मग आता इथं मायनस, इथं मायनस एक, मायनस दोन, याचा अर्थ सिक्वेन्स मायनस तीनचा असणार आहे. यूच्या नंतर एक दोन तीन म्हणजे क्यू. पहा इकडून मायनस, अरे मायनस मायनस आपण प्लस चाल मायनस म्हणजे इकडून इकडे येणार आहे आपल्याला. पहा लक्ष द्या, क्यू नंतर काय एक दोन तीन आणि चार, मायनस चार वापस आलो म्हणजे एल आहे का पर्याय पहा, एल पर्याय दिसतो तुम्हाला, आहे एल पर्याय, ध्यानात घ्या. थोडस काय होतं गडबड करायची नाही, आमचे पोरं जरासं गडबड करते खाली. चला नंतरचा प्रश्न, खालील मालिकेत अशा किती चार आहेत ज्यांच्या आधी सात आणि लगेच दोन येतात, म्हणजे अशी आपल्याला संख्या शोधायची. पहा किती चार आहेत ज्यांच्या आधी सात, म्हणजे हा चार आणि याच्या आधी सात आणि लगेच दोन, असे अंक शोधायचे आपल्याला. असे अंक म्हणजे असे चार किती आहे, याच्या अगोदर सात आणि लगेच दोन. पहा सात आहे पण आधी अं, म्हणजे हे चार आहे, आधी सात आहे का नाही, म्हणजे कटला हा. त्याच्यानंतर इथे चार आहे, आधी सात आहे, आहे लगेच दोन आहे, म्हणजे याचा अर्थ ह्यो आहे. त्याच्यानंतर इथं सात आहे, मागं पुढं नाही, इथं बी सहा, इथं चार आहे, आहे चार, पुढं एक मागं दोन, म्हणजे याचा अर्थ हा एक आहे. असे किती टप्पे आहे तर दोन टप्पे आहे. तर पर्याय बघा दोन टप्पे आहे का, आहे दादा, ध्यानात घ्या. चला नंतरचा प्रश्न, दिलेले शब्दकोशात ज्या क्रमाने दिसतात त्याच क्रमाने लावा. पहा एक प्रसिद्ध धर्मांतर, एक दोन फार्म हाऊस फॅन्सी. पहा फार्म हाऊस नंतर येईल, पहिले फॅन्सी म्हणजे चार, मग नंतर तीन आणि पाच. पहा प्रसिद्ध धर्मांतर फॅन्सी फार्म हाऊस वडील, हा त्याचा काय असणार आहे, सिक्वेन्स असणार आहे. एक दोन चार तीन पाच, एक दोन चार तीन पाच तुमचा उत्तर असणार आहे. चला नंतरचा प्रश्न दादा पहा, सुरुवातीपासून जर राहुल शेवटच्या पाचव्या क्रमांकावर आहे, आता सुरुवातीपासून आणि शेवटच्या पाचव्या क्रमांकावर आहे बसला असेल तर तो अठ्ठावीस लोकांच्या पंक्तीत कुठे आहे? मग सरळ काय करायचं, इथं अठ्ठावीस लिहून घ्यायचा आणि चा फरक काढून घ्यायचा. चा फरक म्हणजे किती, तेवीसचा. मग कुणी कोण मोजा, त्याला काउंट केल्याच जाणार आहे. म्हणजेच हा एक, म्हणजेच एकूण कितवा क्रमांकावर असेल तो चोवीसावा क्रमांक, एक मिळवावाच लागतो. दादा जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर मला नक्की हाय पाठवा, मी तुम्हाला माझा नंबर लिहून देतो. हा ध्यानात घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर याच्यावरती मला हाय पाठवा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सगळं सिरीज तुम्हाला भेटून जाईल अग्निवीरांची. आणि हो ध्यानात घ्या, ध्यानात आता सगळं लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. हे आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये फर्स्ट शिफ्टला विचारलेले प्रश्न. आणि पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. चला जय हिंद, जय महाराष्ट्र.